नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही विचार पण करणार नाही की उन्हाळी वाळवणापासून हा फराळी चिवडा बनवलेला आहे. खूप छान चटपटीत असा झाला आहे. सुरुवातीला आवडीनुसार शेंगदाणे छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर बटाट्याचा किस तळून घ्यायचा आहे. त्यानंतर वेपर्स तळून घ्यायचे आहेत. बटाट्याचे पापड. आता साबुदाण्याच्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर बटाटा शेव. आता थोडेसे कापलेले बदामाचे काप. आता हे गुलाबी रंगावर तळून घ्यायचे आहेत. हे पहा, याप्रमाणे तळून घ्यायचे आहेत. यानंतर घालायची कापलेली हिरवी मिरची. छान अशी कुरकुरीत तळून घ्यायची आहे. इथे आता तळून झालेली आहे. त्यानंतर थोडीशी साखर घ्यायची आहे आवडीनुसार. मी इथे 3 चमचे साखर घेतलेली आहे आणि इथे थोडंसं सायट्रिक ॲसिड माझ्याकडून जास्त झालं तर तुम्ही 2 चिमूटच इथे सायट्रिक ॲसिड घ्या आणि तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर तिचा वापर करा, सायट्रिक ॲसिडचा वापर नाही केला तरी चालेल. इथे आता सर्व उपवासाच्या ज्या गोष्टी आहेत त्या तळून झालेल्या आहेत. आता याचा आपल्याला चिवडा बनवायचा आहे, त्याच्यामुळे हे चुरगळून घ्यायचं आहे. जास्त बारीक न करता थोडेसे तुकडे असे मोठे ठेवायचे आहेत. हे सर्व आता मिक्स करून झालेलं आहे. आता त्यानंतर ही उपवासाची शेव घालायची आहे. ही आता यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे.
आता सर्व गोष्टी मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये तळलेले शेंगदाणे आणि बदाम घालायचे आहेत. त्यानंतर तळलेल्या हिरव्या मिरच्या आणि थोडंसं लाल तिखट. आता हे पण आधी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. नंतर घालायची आहे बारीक केलेली पिठी साखर आणि सायट्रिक ॲसिड. हे आता आवडीप्रमाणे तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे, जास्त नाही. आणि आता हे सर्व एकजीव असं करून घ्यायचं आहे. आणि सध्या पावसाचं वातावरण आहे म्हणून हा चिवडा थंड झाल्यानंतर कॅरीबॅगमध्ये भरायचा आणि हवा बंद डब्यामध्ये ठेवून द्यायचा आणि जेव्हा पाहिजे तेव्हा हा चिवडा तुम्ही खाऊ शकता. आता हा जर चिवडा अशा प्रकारे केला ना, काय होतं की डब्याला द्यायला एकदम सोपं पडतं. म्हणजे वेगवेगळी पापडी द्या, चकली द्या, हे असं होत नाही, मग प्रश्न येत नाही. म्हणून या प्रकारे हा चिवडा केलेला आहे. छान असा कुरकुरीत आणि चटकदार हा उपवासाचा चिवडा तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.